Sambhajinagar जिल्हा दूध उत्पादक संघाने गाईच्या दूध खरेदीत 2 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. संघाचे अध्यक्ष गोकुळसिंग राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या संचालक मंडळाच्या सभेत हा निर्णय घेण्याप्रति लिटर 30 रुपये दर देण्यात येत होता. आता त्यात 2 रुपयांची वाढ करून 32 रुपये प्रति लिटर असा दर करण्यात आलाय. दरवाढीची अंमलबजावणी निर्णय होताच तत्काळ सुरू करण्यात आली. sambhajinagarमध्ये गाईच्या दूध खरेदीत 2 रुपयाची वाढ झाली. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुमित पवार आपल्यासोबत जोडत. सुमित, जिल्हा दूध उत्पादक संघाचा महत्त्वाचा निर्णय आलेला आहे, त्यामध्ये आता दूध खरेदीमध्ये 2 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेतला. काय अधिकची माहिती?
नक्कीच, कारण जिल्हा दूध उत्पादक संघाने गाईच्या दुधामध्ये खरेदी करताना 2 रुपयांची वाढ केली असल्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांमध्ये जरा आनंदाचे वातावरण सुद्धा निर्माण झाले आहे. संघाचे अध्यक्ष गोकुळसिंग राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली काल संचालक मंडळाची बैठक पार पडली आणि या बैठकीत त्यांनी 3.8 आणि 8.5 असे प्रतिगुण असणाऱ्या दुधाला 30 रुपये दर यापूर्वी मिळत होता आणि आता तो दर 32 रुपयापर्यंत मिळाल्याने या दरवाढीबाबत शेतकऱ्यांनी, दूध उत्पादक शेतकऱ्यांनी प्रतिसाद देत मोठा आनंद व्यक्त केलेला आहे. कारण
नक्कीच सुमित, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.